अखिल विश्वाला विश्वशांतीचा संदेश देणारे संत ज्ञानेश्वरांच्या पसायदान रूपी प्रार्थनेचा जागर हजारो विद्यार्थ्यांनी केला. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या सर्वच संस्था आणि महाविद्यालयांमध्ये संत ज्ञानेश्वरांच्या 750व्या जयंती दिनानिमित्ताने हा अभिनव उपक्रम राबवून सामूहिकपणे विद्यार्थ्यांनी पसायदान म्हटले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंती दिनाच्या निमित्ताने राज्य सरकारने सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये पसायदानरूपी प्रार्थना आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या सर्व संस्थांमध्ये या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण मंत्री विखे पाटील पुढाकाराने आणि संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांच्यासह प्रवरा शैक्षणिक संकुलातील सर्व शाळा महाविद्यालयामध्ये सकाळच्या सत्रामध्ये पसायदानरूपी प्रार्थना करण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये संत परंपरेची ओळख, आध्यात्मिक मूल्यांची जाणीव आणि सामाजिक एकतेचा संदेश पोहोचावा हा उद्देश या पाठीमागे असल्याचे डॉक्टर सुस्मिता विखे पाटील म्हणाल्या. प्रवरा शैक्षणिक संकुलातील प्रवरा कन्या विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय, प्रवरा girls English medium school लोणी आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये एकत्रितपणे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील, शिक्षण संचालक डॉक्टर प्रदीप दिघे, शिक्षण संचालिका सौ लीलावती सरोदे, प्राचार्या सौ रेखा रत्नपारखी, सौ विद्या घोरपडे, सौ बढे मॅडम आदींसह शिक्षक सहभागी झाले होते. याशिवाय प्रवरा public school Pravaranagar, Pravara central public school लोणी येथील विखे पाटील सैनिकी स्कूल या इंग्रजी शाळासह सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये पसायदान म्हटले. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.